मित्रांनो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असाल, ज्यामध्ये तुम्ही पोलीस भरती करत असाल, talathi bharti करत असाल, वनरक्षक भरती देत असाल किंवा कुठली इतर स्पर्धा परीक्षा देत असाल ना, तर हा क्लास बिलकुल स्किप करू नका, कारण ह्या टॉपिकमधले आजच्या ह्या क्लासमधले सर्व जे गणित आहेत हे खूप महत्त्वाचे असतील. ठीक आहे, हां, चला सेशनला सुरुवात करूया आपण. बघा, आजचा हा जो क्लास आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण गणित सूत्र न वापरता कसे सोडवायचे त्याच्या टेक्निक आणि ट्रिक्स तुम्हाला समजायला लागतील. पहा, या ठिकाणी पहिलाच प्रश्न आहे, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज 200 रुपये होते आणि चक्रवाढ व्याज 210 रुपये होते, तर व्याजाचा दसादसे दर काय आहे हा क्वेश्चन विचारला गेलाय. मित्रांनो, एक शॉर्टकट मेथड तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे आणि काय शॉर्टकट मेथड आहे सर्वांनी या ठिकाणी व्यवस्थितरित्या लक्ष देणं गरजेचं आहे. बघा, आपल्याला म्हटलं की 2 वर्षाचं जे सरळ व्याज आहे ते 200 रुपये आहे. बेटा, दरवर्षी सरळ व्याज सारखं राहते. 2 वर्षाचं सरळ व्याज जर 200 रुपये असेल ना, तर एका वर्षाचं 100 रुपये असेल. मग एका वर्षाचं सरळ व्याज तुम्हाला अगोदर घ्यावं लागणार आहे. 2 वर्षाचं सरळ व्याज 200 रुपये आहे, तर एका वर्षाचं किती असेल? 100 रुपये. इथं 100 रुपये लिहायचं. त्यानंतर अंशात, आता इथं बघा, 200 रुपयावरून संख्या 210 झाली. किती वाढली? 200 वरून 210 झाली म्हणजे 10 रुपये वाढले, म्हणून याच्या अंशामध्ये 10 लिहायचं. आणि आपल्याला विचारलं की व्याजाचा तुम्ही दर सांगा, दर हा टक्केमध्ये असतो, त्यासाठी गुणाकारात 100 करायचं, बरोबरचं चिन्ह. आता बघा, हे 100 कॅन्सल होतील आणि हे 100 कॅन्सल होतील, इथं फक्त 10 उरलं, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 10% व्याजाचा दर, ऑप्शन क्रमांक ए मध्ये आहे. तुम्ही जर पहिल्या वेळेस आपल्या चॅनलवर आला असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, तुम्हाला क्लासचं नोटिफिकेशन मिळत जाईल. समोरचा प्रश्न, एका विद्यार्थ्याचे बरोबर प्रश्नाच्या दुप्पट प्रश्नाचे उत्तर चूक येते. 60 प्रश्नापैकी त्याचे किती प्रश्न बरोबर असतील हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. काय म्हणतोय प्रश्न? बरोबर प्रश्नाच्या दुप्पट चुकीचे उत्तर आहेत. मग मी इथं लिहितोय बरोबर प्रश्न आणि इथं लिहितो आहे समोर चूक. जसं सांगितलं तसं मांडायचं. अगोदर आपल्याला म्हटलं की बरोबर प्रश्नाच्या दुप्पट चुकीचे प्रश्न आहेत, म्हणजे चुकीचे प्रश्न जर दुप्पट असतील तर बरोबर एकपट असेल. एवढं सर्वांना क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. आपल्याला काय म्हटलं, किती प्रश्न बरोबर असतील, तर बरोबर प्रश्नाचं गुणोत्तर 1 आहे म्हणून 1 मांडलं. त्यानंतर छेदात एकूण प्रश्न 60 होते म्हणून हा 1 आणि हा 2 यांची बेरीज करावी लागेल. 2 आणि 1 3 इथं, आणि गुणाकारामध्ये एकूण 60 प्रश्न होते तर इथं 60 प्रश्न. आता बघा 3 न 60ला भाग जातो, 3 1 3, 3 2 6, समोरचा 0 कापून वर 20 गुणाकारात 1 बरोबर आपल्या प्रश्नाचं उत्तर येत आहे. 20 प्रश्न हे या ठिकाणी बरोबर असतील, ऑप्शन क्रमांक बी मध्ये आहे. ठीक आहे, एवढं क्लिअर झालं असेल. पुढच्या गणिताकडे मी वळतो आहे. दोन नळांचे पाणी बाहेर फेकण्याचे गुणोत्तर 5:3 आहे. जर दुसरा नळ एक टाकी 10 तासात भरत असेल तर पहिला नळ ती टाकी किती वेळेत भरेल, हा क्वेश्चन विचारला गेला होता. मित्रांनो, खूप जबरदस्त अशी टेक्निक मी तुम्हाला या प्रश्नाची सांगणार आहे. आपल्याला म्हटलं की दोन नळ आहेत, इथं पहिला नळ आणि इथं दुसरा नळ. आपल्याला गुणोत्तर काय दिलं रे, 5:3. बेटा हे गुणोत्तर तुम्हाला व्यस्त करावं लागतं. ठीक आहे, इथं 5:3 आहे ना, याला व्यस्त करायचं म्हणजे 3:5 लिहायचं. ठीक आहे, आता आपल्याला म्हटलं काय की दुसरा नळ, बघा रे, दुसरा नळ एक टाकी 10 तासात भरतो आहे, मग दुसऱ्या नळाच्या खाली इथं 10, तर पहिला नळ किती तासात भरल. आता बघा या 5 वरनं संख्या 10 झाली म्हणजे संख्या झाली दुप्पट, 5 2 10, तर इकडची संख्या देखील या ठिकाणी दुप्पटच होणार आहे. 3 गुणाकारात 2, 3 2 6, म्हणजे या ठिकाणी जो पहिला नळ आहे तो 6 तासामध्ये टाकी भरेल. हे झालंय आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, नेक्स्ट, ए आणि बी यांच्या काम करण्याच्या वेगाचं गुणोत्तर 3:5 आहे. जर दोघांनी मिळून एक काम 10 दिवसात पूर्ण होत असेल तर एकटा बी ते काम किती दिवसामध्ये करेल, हा क्वेश्चन विचारला गेला होता. बघा आपल्याला म्हटलं दोघांनी मिळून काम केलं तर 10 दिवस लागतात, दोघं मिळून काम करतायत म्हणून दोन्ही गुणोत्तराची बेरीज करणार. 5 आणि 3 दोघांची बेरीज 8 येते, मग 8 बरोबर 10 दिवस लागतात एकूण, इथं 10 दिवस. आपल्याला काय म्हटलं की एकटा बी ते काम किती दिवसात करेल, तर बीचं गुणोत्तर किती आहे बघा, 1 नंबरला ए आहे, 2 नंबरला बी आहे. आपल्याला बी बद्दल बोललंय, बी 2 नंबरला आहे म्हणून 2 नंबरचं जे गुणोत्तर आहे 5 ते बीचं असेल, म्हणून या 8च्या खाली या ठिकाणी 5 बरोबर किती.
असंच विचारलं ना आपल्याला, बाकी काही नाही ना. आता बघा, या 5 न डायरेक्ट डायरेक्ट 10ला भागायचं आहे. 5 1 5, 5 2 10. आता इथं 8 आहे आणि इथं 2 आहे, यांचा गुणाकार 8 2 16, तर इथं 16 दिवस, 16 डेज. ठीक आहे, 16 दिवस आपलं उत्तर येणार आहे. ऑप्शन क्रमांक बी मध्ये तुम्ही बघू शकता. पोलीस भरतीची बॅचची ऑफर आता संपणार आहे. पोलीस भरतीची बॅच आज फक्त 999ला भेटेल, उद्यापासून 5000 रुपये फी लागेल. आज तुम्हाला गणिताचं पुस्तक त्या बॅचवरती फ्रीमध्ये आहे, उद्यापासून राहणार नाही. ॲडमिशन पाहिजे असेल तर YJ Academy app download करू शकता. फुलांच्या सहाय्यानं एक चौरस तयार करा, त्याच्या प्रत्येक बाजूस समान अंतरावरती 10 फुलं असली पाहिजे, तर चौरस तयार करण्यास एकूण किती फुलं लागतील हा क्वेश्चन विचारला गेला होता. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर एक जबरदस्त पद्धतीने सॉल्व्ह करून देतो. आपल्याला म्हटलं प्रत्येक बाजूला 10 फुलं लावायची आहेत, प्रत्येक बाजूवर 10 फुलं. इथं लिहिलं मी 10. किती बाजू आहे? चौरस तयार करायचा आहे. चौरसाला 4 बाजू असतात, एका बाजूवर 10, तर 4 बाजूवर किती? 4 10 40 फुलं लागतील. पण हे उत्तर चुकीचं आहे. एक नंबरलाच उत्तर 40 आहे, बरेच जण 40 उत्तर देत पण नाहीत, पण हे उत्तर बरोबर नाही. कारण का नाही, तर यामधून बेटा कॉर्नरवरचा एक एक फूल मायनस करा, म्हणजे 4 फुलं मायनस करावं लागतात. 40 मायनस 4 बरोबर 36 फुलं लागली जातील. आता एक्सप्लेन करून देतो. आपल्याला म्हटलं चौरसाकृती बाग आहे, हे बघा चौरस, अशा पद्धतीचा चौरस आहे. आणि म्हटलं काय की प्रत्येक बाजूवर 10-10 फुलं लावायची आहेत, बरोबर. अगोदर काय करायचं, जेवढे कॉर्नर आहे कॉर्नरवर लावून टाका. इथं एक लावला, इथं दुसरा लावला, इथं तिसरा लावला, इथं चौथा लावला. आता या बाजूचा विचार करतो मी. आपल्याला म्हटलं प्रत्येक बाजूला समान अंतरावर 10 फुलं लावा. या बाजूवर 10 लावायचे आहेत ना, मग इथं ऑलरेडी एक आहे, खाली पण एक आहे, 2 झाले, मग इथं लागतील 8. सेंटरला 8, वर 9, खाली 10. या बाजूचा विचार, टोटल 10 लावायचे ना याच्यावर, मग इथे एक लागलाय, इथे एक लागलाय, इथं 8 लावा, झाले 10 एका बाजूवर. या बाजूवर पण 10 लावायचे आहेत, वर एक आहे, खाली एक आहे, इथं 8 लावा, या बाजूला 10 फुलं लागली. या बाजूला पण 10 लावायची आहे, सेंटरला 8 लावा, हा 9वा हा 10वा. ठीक आहे, आता करा सगळ्यांची बेरीज. 8 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 32 नंतर 33, 34, 35, 36. या पद्धतीनं याचं उत्तर 36 येतं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी 40 म्हटलेलं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं मग पेपरमध्ये गोंधळ होतो आणि मग आपल्याला त्या ठिकाणी जागा मिळत नाही वर्दी घेण्यासाठी. ठीक आहे, पुढं 20 सेकंदात एक याप्रमाणे अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील? 20 सेकंदात एक याप्रमाणे अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील हा क्वेश्चन विचारला गेलाय. मग हा क्वेश्चन सॉल्व्ह कसा करायचा बघा. आपल्याला म्हटलं 20 सेकंदात एक पोळी, इथं लिहितोय रे मी, 20 सेकंदात एक पोळी. आपल्याला म्हटलं अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील. बेटा अर्धा तास म्हणजे किती सेकंद रे? कारण इथं 20 सेकंद दिलेत ना आपल्याला. काय दिलंय? 20 सेकंद दिलंय. एका तासामध्ये 3600 सेकंद असतात, तर अर्ध्या तासामध्ये 1800 सेकंद असतील. तर इथं 1800 सेकंद बरोबर किती पोळ्या? आता बघा बेटा, इथं एक पोळी बरोबर 6 सेकंद आहे, म्हणजे संख्या 20 पटीनं वाढली. या एकची 20 पट 20 सेकंद, तर इथं जी संख्या असेल ना तिची पण 20 पट ही 1800 असेल. मग आता इथं कुठली संख्या आहे जिची 20 पट 1800 आहे, कसं काढणार? तर या 20 न 1800ला भागायचं. 20चा 0 कॅन्सल, 1800चा 0 कॅन्सल, या 2 न 180ला भागायचं. बे एक बे, बे 9 18, समोरचा 0 कापून इथं 90 पोळ्या. किती उत्तर यायला पाहिजे? 90 पोळ्या यायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक सी मध्ये आहे. समोरचा प्रश्न, एका वस्तूची किंमत 600 रुपये असून त्यावर अनुक्रमे 20% आणि 30% सूट दिली तर ती वस्तू ग्राहकाला किती रुपयाला मिळाली असेल? हा क्वेश्चन विचारला गेला होता. कसा सॉल्व्ह करणार आहे? सर्वात अगोदर वस्तूची किंमत किती आहे? 600 रुपये. ती किंमत अगोदर मांडून टाकायची. ठीक आहे, इथं लिहितोय मी 600 रुपये, लिहिलं 600. आता गुणाकाराचं चिन्ह. आपल्याला म्हटलं सुरुवातीला 20% सूट दिली, 100 मधून 20 सूट दिली तर राहिली किती मग? 80% बाकी आहे. गुणाकाराचं चिन्ह. नंतर 30% सूट दिली, 30% सूट म्हणजे 100 मधून 30 कमी तर राहील 70%. इथं लिहून टाकायचे 70% बरोबर किती. आता बघा इथं यांची टक्केवारी काढण्याची ट्रिक सांगतो, सर्वांनी लक्ष द्या, लक्ष देणं गरजेचं आहे. इथं टक्केवारीचं चिन्ह आहे, हे टक्केवारीचं चिन्ह कॅन्सल करा, 2 झिरो कॅन्सल होतात, एक हा झिरो कॅन्सल, एक हा झिरो कॅन्सल झालं. परत इथं एक टक्केवारीचं चिन्ह आहे, हे कॅन्सल करा, 2 झिरो कॅन्सल करा, हे 2 झिरो कॅन्सल. आता 6 गुणाकारात 8 गुणाकारात 7 करायचं आहे. अगोदर 6 आणि 8चा गुणाकार, 6 8 48 आणि समोर गुणाकारात 7, या दोघांचा गुणाकार. मग 7 8 56, 56 6, हातचे आले 5 इथं. परत 7 चौका 28, 28 आणि 5 33, म्हणजे 336. ऑप्शन ए मध्ये आपलं उत्तर आहे.
बरोबर आहे दीपेश, अगदी उत्तर बरोबर आहे, ॲब्सोल्युटली राईट आहे उत्तर, एकदम बरोबर आहे. हां, एवढं सर्वांना समजलं असेल की कसं आपलं उत्तर आलेलं आहे. पुढचं गणित घेऊ. हां, नेक्स्ट. एका 80 मीटर लांब दोरीचे अशा प्रकारे दोन तुकडे करायचे आहेत की पहिला तुकडा हा दुसऱ्या तुकड्याच्या 3/5 लांबीचा असेल, तर लहान तुकडा किती लांबीचा असेल हा क्वेश्चन विचारला गेलाय. हां सुप्रिया, सगळंच आहे बेटा, ठीक आहे. YJ Academy app download कर, त्यामध्ये तुला सगळंच मिळत आहे. टेस्ट सिरीज पण आहे, बॅच पण आहे, सगळंच आहे. तुला जे घ्यायचं आहे घेऊ शकतेस, ठीक आहे. आता हा जो क्वेश्चन आहे सॉल्व नेमका करायचा कसा, कारण हा जो प्रश्न आहे मागच्या वर्षी पोलीस भरतीला विचारला होता. मग सॉल्व कसं करायचं आहे, हा जो क्वेश्चन आहे या ठिकाणी आपल्याला सॉल्व करायचा आहे. हां, मग सॉल्व कसं करणार, तर बघा आपल्याला म्हटलं एका 80 मीटर लांब दोरीचे, म्हणजे दोरीची लांबी आहे 80 मीटर, दोरीची एकूण लांबी 80 मीटर, तर एकूण तुकडे किती रे, 5 आणि 3 8, टोटल तुकडे 8, 8 बरोबर 80 मीटर, ठीक आहे. टोटल 80 मीटर दोरी होती तर तुकडे किती, वरचे 3 आणि खालचे 5, टोटल 8 तुकडे, 8 बरोबर 80. आपल्याला काय म्हटलं, लहान तुकडा किती लांबीचा आहे, 5 लहान का 3 लहान, 3 लहान, म्हणून 8च्या खाली 3 बरोबर किती. आता बघा या 8 वरनं संख्या 80 झाली म्हणजे संख्या 10 पटीनं वाढली, 8 10 80, तर खालची संख्या देखील 10 पटीनंच वाढते. 10 गुणाकारात 3, 10 त्रिक 30. काही जण 45 म्हणत होते, काही जण 40 म्हणत होते, काही जण 50, हा 50 म्हणत होते, पण हे उत्तर नाही ना बरोबर, 50 45, कारण अशा पद्धतीने उत्तर आलं पाहिजे. पोलीस भरतीला मागच्या वर्षी प्रश्न विचारला होता, ठीक आहे. यावर्षी जबरदस्त मेहनत करा, स्मार्ट मेहनत करा आणि यावर्षी सिलेक्ट व्हा, ठीक आहे. पुढचा येथून पुढची भरती कधी येईल काय येईल सांगणं खूप कठीण आहे. पुढं जर सिंहाला वाघ म्हटले, वाघाला हत्ती म्हटले, हत्तीला बैल म्हटले, बैलाला सिंह म्हटले, तर शिंगे असणारा प्राणी कोणता? काय म्हटलेले, शिंगे असणारा प्राणी कोणता? मग शिंगे कोणाला असतात, अगोदर ॲक्च्युअल प्रश्न तो घ्या, शिंगे असणारा प्राणी कोणता? सगळ्यात अगोदर खरं खरं उत्तर काढायचं. शिंग कोणाला असतात, बैलाला असतात. पण बैलाला काय म्हटलं, बैलाला सिंह म्हटले. मग शिंगे तर बैलाला असतात आणि बैलाला सिंह म्हटले, म्हणून आपल्या प्रश्नांचं उत्तर या ठिकाणी सिंह येणार.
हे सांकेतिक भाषेतले प्रश्न असे असतात. पुढचं गणित, खालील दिलेल्या मालिकेमध्ये अंकाचा एक विशिष्ट क्रम समाविष्ट आहे, तर चुकीचं पद ओळखा हा क्वेश्चन म्हटलेला आहे. चुकीचं पद ओळखा हा क्वेश्चन म्हटलेला आहे. मग इथं बघा बेटा, या 2 वर्ण संख्या 5 झाली म्हणजे +3 झालं, 5 वर्ण संख्या 11 झाली म्हणजे +6 झालं, 11 वर्ण संख्या 23 झाली म्हणजे +12 झालं, या 23 वर्ण संख्या 47 झाली म्हणजे +24 झालं. तर इथं आता इथं बघा ना, या 3ची दुप्पट 6, 6ची दुप्पट 12, 12ची दुप्पट 24, तर 24ची दुप्पट 48. मग या 47 मध्ये इथं 48 प्लस करावं लागेल. ठीक आहे. मग इथं 7 8 15, 15शी 5, हातचा 1, 4 4 8, 8 1 9, 95 पाहिजे होतं, पण इथं 97 आहे, म्हणून 97 ही संख्या चुकीची आहे. 97 ही संख्या चुकीची आहे, रॉंग आहे. ठीक आहे. नेक्स्ट, एक ट्रेन 30 किलोमीटर प्रति तास वेगाने ए कडून बी कडे निघाली, दुसरी ट्रेन 50 किलोमीटर प्रति वेगाने बी कडून ए कडे निघाली. जेव्हा त्या एकमेकींना भेटल्या तेव्हा दुसऱ्या ट्रेनने पहिल्या ट्रेनपेक्षा 100 किलोमीटरचं अंतर जास्त कापलं असेल, तर ए आणि बी मधलं अंतर किती आहे हा क्वेश्चन विचारला गेला होता. मग इथं नेमका हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा, कसा सॉल्व्ह करणार? हा जो क्वेश्चन आहे नेमका सॉल्व्ह करायचा आहे तर कसा सॉल्व्ह करणार? नाही सांगता येणार? सांगता येईल? बघा, सर्वात अगोदर टोटल अंतर किती आहे रे? 100 किलोमीटर. ते 100 किलोमीटर लिहून घ्यायचं. दोन्ही रेल्वे एकमेकाच्या विरुद्ध आहे. पहिल्या रेल्वेचा वेग 30, दुसरीचा 50, दोघांची बेरीज 50 आणि 30 या ठिकाणी कोणत्या वेगाने आहेत? एक ट्रेन ए कडून बी कडे निघाली, दुसरी बी कडून ए कडे निघाली, बरोबर आहे? हा, तर आपल्याला दुसऱ्या ट्रेनने पहिल्या ट्रेनपेक्षा किती अंतर कापलं असेल, म्हणजे या ठिकाणी आपल्याला फरक काढायचा आहे तर दोघातला फरक घ्यावा लागेल. म्हणजे 50 आणि 30 मधला फरक 20, म्हणजे या ठिकाणी 5 तासाचा प्रवास, 20 1 20, 20 5 100, 5 तासाचा प्रवास आहे. आपल्याला म्हटलं ए आणि बी मधलं अंतर 100 किलोमीटर अंतर कापलं होतं ना, म्हणून त्याला दोघातला फरक घेतला, 5 तासाचा या ठिकाणी होईल. आपल्याला म्हटलं अंतर काढा, तर अंतर काढण्यासाठी दोन्ही रेल्वेचा वेग 50 आणि 30 80, इथं 80, एकूण 5 तास होते, गुणाकारात 5, बरोबरचं चिन्ह, 5 गुणाकारात 0, 0 5 48, 400 किलोमीटर.
नेक्स्ट, सकाळी 6 वाजता झेंड्याची सावली सुनीलच्या डाव्या बाजूला पडली. जर सुनील झेंड्याकडे तोंड करून उभा असेल तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला आहे? अशा पद्धतीची आपली आकृती असली पाहिजे. वरची दिशा उत्तर, खालची दिशा दक्षिण, इकडची दिशा पूर्व, पूर्वच्या समोरची पश्चिम. सकाळी 6 वाजता, सकाळी 6 वाजता सूर्य कोणीकडून असतो? पूर्वेकडनं सूर्य असतो सकाळी 6ला. आणि सावली कोणीकडे पडली? सावली सुनीलच्या डाव्या बाजूला पडली. सावली कोणीकडे पडलेली आहे? डाव्या बाजूला पडलेली आहे. मग डाव्या बाजूला जर सावली पडली असेल ना, तर त्याचं तोंड कुठं पाहिजे? समजा इथं येतो आणि इकडून जे सावली पडते, सावली इकडं पडते या साईडला, म्हणजे त्याचं तोंड वर असलं पाहिजे उत्तरेला, म्हणजे उत्तर दिशा. ठीक आहे. हां, यूट्यूबवरती लेक्चर्स नाही आहेत, सर्वांना सूचना. डिटेलमध्ये बॅचवरती फोकस करत आहे. बॅचमध्ये फक्त मी 200 विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिलं आहे. 200 विद्यार्थ्याच्या वर बॅचमध्ये ॲडमिशन राहणार नाही. फक्त 200 विद्यार्थ्यावर पूर्ण फोकस करायचा आहे मला टार्गेट त्या ठिकाणी, आणि त्यामधून जास्तीत जास्त मेरिट निघायला पाहिजे. कमीत कमी 180पर्यंत तरी आपला रिझल्ट आला पाहिजे, त्या पद्धतीनं तिकडे फोकस करतोय. त्यासाठी police bharti कॉम्बो बॅच घेतलेल्या विद्यार्थ्यांना मी माझं गणिताचं पुस्तक फ्रीमध्ये दिलं आहे. 450 रुपये गणिताच्या पुस्तकाची प्राईज आहे, पण तुम्हाला बॅचमध्ये फ्रीमध्ये मिळत आहे. कंटेंट फोल्डरमध्ये पुस्तक मिळून जाईल. त्याचबरोबर या बॅचमध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे सगळे विषय आहेत. ॲडमिशन केल्या केल्या 1000च्या वर तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओज मिळतात. गणिताचा पूर्ण अभ्यासक्रम रेकॉर्डेड, बुद्धिमत्तेचा रेकॉर्डेड, मराठीचा रेकॉर्डेड, आणि उलटं दररोज या तिन्ही विषयाचे लाईव्ह क्लास मी स्वतः घेतोय. तुमचे डाऊट्स त्या ठिकाणी तुम्ही मला विचारू शकता, डाऊट्स क्लिअर करू शकता. 5000 रुपये बॅचची फीज आहे, पण आज तुम्हाला फक्त 999ला भेटत आहे. आता ही ऑफर क्लोज होत आहे. उद्यापासून या बॅचची फी 999 राहणार नाही आणि हे जे पुस्तक आहे उद्यापासून भेटणार नाही. आज तुम्हाला ॲडमिशन घेतलं तर बॅच मिळून जाईल फक्त 999ला. police bharti प्रश्नपत्रिका PYQ 5000ची बॅच आहे, आज फक्त 999ला भेटेल. ही ऑफर क्लोज होणार आहे. शिक्षक पात्रता TETची 5000ची बॅच आज फक्त 999ला, परत 999ला भेटणार नाहीत. जम्बो talathi bharti ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी सगळंच आहे, या बॅचची फी उद्यापासून 7000 होऊन जाईल. आज फक्त 999ला बॅच मिळत आहे. ठीक आहे. ॲडमिशन पाहिजे असेल तर प्ले स्टोअरला जाऊन YJ academy app download करा. अशा पद्धतीचा तुम्हाला त्या ठिकाणी लोगो दिसणार आहे लाल रंगात. टोटल 47 प्रकारच्या बॅचेस आहे. RRB group D असेल, त्याच्यानंतर वनरक्षक असेल, आरोग्य विभाग असेल, सगळ्या बॅचेस आहेत. जी बॅच पाहिजे त्या बॅचला क्लिक करा.
बॅचच्या खालीच बाय नाऊचं ऑप्शन येतं. बाय नाऊला क्लिक केलं की या ठिकाणी गुगल पे, फोनपे दिसेल. तुमच्याकडे जे माध्यम असेल त्याला क्लिक करा, पे नाऊ करा, लगेच ॲडमिशन होतं. तुमच्याकडे जर गुगल पे, फोनपे नसेल तर मित्राच्या नंबरवरनं गुगल पेनं किंवा फोनपेनं या नंबरला पेमेंट करू शकता. पेमेंटचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवायचा, लगेच ॲडमिशन होऊन जातं. गेलेली संधी परत येत नाही मित्रांनो. फक्त 999 रुपयासाठी आपण वर्दी सोडायची का हा मुद्दा तुम्ही ठरवायचा आहे. ठीक आहे, कारण जास्तीत जास्त बॅचमध्ये मी टोटल पूर्ण फोकस केला आहे. बॅचमधल्या सगळ्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचं प्लॅनर मी फ्रीमध्ये दिलं आहे, माझं पुस्तक फ्रीमध्ये दिलं आहे, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी फ्रीमध्ये आहेत. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. जर तुम्हाला पॉसिबल असेल 999 रुपये खर्च करणं आणि वर्दी मिळवायची जर असेल तर योग्य मार्गदर्शन घ्या. जर इच्छा असेल तर घ्या, आणि जर घेऊ शकत नसाल, तेवढी आपली परिस्थिती नसेल तर नाही घेत.